कुणीतरी येणार येणार ग या गाण्यावर कार्तिकी गायकवाड हिच्या एंट्रीचा व्हिडिओ शेअर झाला आणि सगळीकडे चर्चा चालू झाली. सारेगमप लिटिल चॅम्प्स या कार्यक्रमामधून कार्तिकी घराघरामध्ये पोहोचली. मराठी कलाविश्वात लोकप्रिय गायिका म्हणून तिची ओळख आहे. सिनेविश्वातील अनेक सुप्रसिद्ध गाणी तिनं म्हटली आहेत. 2020मध्ये कार्तिकीने रोहन पिसेशी लग्न केलं. प्रेक्षकांना त्यांनी आनंदाची बातमी दिली आहे. आपली लाडकी गायिका आता आई होणार आहे. तिच्या डोहाळ जेवणाचा व्हिडिओ नुकताच शेअर करण्यात आला. कार्तिकीच्या घरी नव्या पाहुण्याचं आगमन होणार आहे. इंस्टाग्रामवर खास डोहाळ जेवणाची झलक तिने शेअर केली. चला तर मग बघूया हा कोणता व्हिडिओ आहे. डोहाळ जेवणासाठी गायिकेने खास लुक केला होता. हिरव्या रंगाची साडी आणि त्यावर पांढरे शुभ्र सुंदर असे दागिने. तर कार्तिकी आणि रोहन यांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.